जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील ग्रुप ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सदुसष्ट दिव्यांग लाभार्थ्यांना अनुदान वाटप. अक्कलकुवा शहरातील सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाचे ग्रामपंचायतीच्या स्वनिधीतून पाच टक्के रक्कम देय असल्याने, अक्कलकुवा येथील दिव्यांगांना सदुसष्ट हजार रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत अक्कलकुवाचे लोकनियुक्त सरपंच उषा बोरा, उपसरपंच इमरान मकराणी, ग्रामविकास अधिकारी नितीन जावरे, ग्रामपंचायत सदस्य अमसिंग वळवी, रोहित चौधरी, कादर बलोच, दिलीप वळवी आदी उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रीय अपंग विकास महासंघ अक्कलकुवा उपाध्यक्ष सलीम शेख, वसंत कुंभार, शेखर सूर्यवंशी, राम नारायण परदेशी, मीना कुंभार, अलिमोद्दीन शेख, खलील अहमद, शमिनाबांनो जिंद्राल, नईमुद्दीन शेख, मोहम्मद रउफ मन्सुरी, सईद्दीन बलोच आदी उपस्थित होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी नितीन जावरे, ग्रामपंचायत अधिकारी, अक्कलकुवा. शासन निर्णयानुसार पंचायत राज संस्थांनी त्यांच्या स्वनिधीतून पाच टक्के दिव्यांग बांधवांसाठी तरतूद करण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने सन्माननीय लोकनियुक्त सरपंच अक्कलकुवा उषाताई बोहरा व सन्माननीय उपसरपंच इम्रान मजीद मकरानी यांच्या हस्ते आज आपण ग्रामपंचायतीमार्फत एकूण सदुसष्ट दिव्यांग बांधवांना प्रत्येकी हजार रुपयाप्रमाणे शासनाच्या तरतुदीनुसार ग्रामपंचायतीच्या स्वउत्पन्नातून त्यांना प्रत्येकी हजार रुपये वितरित करून अशी एकूण सदुसष्ट हजार रुपये प्रत्येकी लाभार्थ्याच्या खात्यात वर्ग करण्यात आलेली आहे.
सलीम शेख, अपंगों का अध्यक्ष बोल रहा हूँ. हमको अक्कलकुवा गुरु ग्राम पंचायत मार्फत दो हज़ार चौबीस दो हज़ार पच्चीस पाँच टक्के निधि का आज वितरण हुआ. इसके लिए मैं ग्राम पंचायत का शुक्र अदा कर रहा हूँ. और अक्कलकुवा में मकरानी फल्ली, मीठा फल्ली, अक्कलकुवा सदुसठ लाभार्थी है. सदुसठ लोगों की यादी, सदुसठ हज़ार का चेक हमको मिला.